कार्यक्रमास
तू बसून घे.
उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे <clears throat> जमलेले सर्व बालगोपाल आणि महिला वर्ग. तसं स्टेजवर बोलायचं कधी आम्हाला चान्सच आलेला नाही, पण या शताब्दी महोत्सवा निमित्त मला चार शब्द बोलायला समीरने हे म्हटलं, तुम्ही माजी विद्यार्थी शाळेसाठी एवढं करतायत तर चार शब्द तुम्ही बोलावे असं मला वाटतं. तसं बघायला गेलं तर आम्ही ज्या वेळेला शाळेत होतो त्यावेळेला शाळेला म्हणजे तीनच रूम होत्या आणि त्या म्हणजे एवढ्या, आणि त्यावेळेचे असलेले शिक्षक दळवी गुरुजी, निकम गुरुजी, कांबळे गुरुजी, त्यावेळेला शिकवण्याची पद्धती वेगळी होती आणि त्यांचा जो वच होता, समजा आम्ही जरी गावात जरी कुठे खेळत असेल तर गुरुजी आले म्हटलं की कुठं मुलं गायब व्हायची, पण ते आता दिसत नाही.
त्यांचं तोंड दिसेना.
आज मुलांच्या हातात मोबाईल आल्यामुळे मुलांना तो वच राहिलेला नाही आहे. तरी माझी विनंती असेल सर्व पालकांना की मुलांच्या हातातला मोबाईल लांब ठेवून त्यांना शिक्षणास कसं प्रवृत्त करता येईल त्याचा प्रयत्न करा.
कुठं निघालाय?
धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. याच्यानंतर.